भकास वाटतं. कारण आपण एकटं असलो आणि आपलं एकट्याचं जीवन जरी असलं तरी बाकीच्या सगळ्यांचा सहवास आपल्याला गरजेचा असतो. एकट्याने जगणं.
मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आरंभ माझ्यासाठी कुल्फी घेऊन आलाय आणि मी शेतामध्ये रोटा मारण्याचं काम करतोय बा. इकडे मागं दिसत असेल गव्हाचे जे वरमे होते ते वरमे मोडण्याचं काम करतो, म्हणजे नांगरट काढण्यासाठी सोपं होईल. तर मंडळी, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार ज्याच्या त्याच्या जीवनाचे पैलू पडतात पहा, आणि प्रत्येकाचे हे पैलू वेगवेगळे असतात. कुणाला शेती असते त्याला शेती करावी लागते, कुणाला नोकरी असते त्याला नोकरी करावी लागते. आणि अशा प्रकारे एक ग्रामीण जीवनशैली आणि एक शहरी जीवनशैली अशा दोन जीवनशैली आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी, काहींना असं नैसर्गिक जीवन आवडत असतं बा, तर काहींना असं ग्लॅमरस जीवन आवडत असतं, शहरी जीवन. तसंच मंडळी, माझं थोडंसं शिक्षण झाल्यामुळं मला ही ग्लॅमरची हव्यास वाटत होती मागे, आणि खूप असं वाटत होतं की हे जीवन सोडून एक उच्च भ्रू जीवन जगावं, शेती वगैरे करू नये आणि खूप शहरी याच्यात नोकरी वगैरे अशा प्रकारे असं राहावं असं वाटत होतं. पण आज सगळे भ्रम माझे म्हणजे दूर झालेले आहेत बा, आणि हे नैसर्गिक जीवनच मला अतिशय उत्तम असं वाटतंय बा. काही नाही, जीवनाचे वेगवेगळे प्रकार असू शकतील, तो जगण्याचा भाग आहे. आणि शेती असेल किंवा नोकरी असेल किंवा जे काही आपण व्यवसाय वगैरे करतो हे आपल्याला जगण्यासाठी आहे बा. तर मंडळी, ज्यांची जी परिस्थिती असते त्याप्रमाणे ते लोक वागत असतात. आता ज्यांच्याकडे शेती वगैरे नाही आहे मग त्यांना ती करावीशीच वाटत नाही ना, मग त्यांना ते ग्लॅमरस जीवन, शहरी जीवन जास्त आवडतं, तसा प्रकार असतो. पण आपण म्हणू शकत नाही की हे चांगलं आणि हे वाईट. प्रकार आहे जगण्याची ज्याची त्याची शैली आहे आणि ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याने ते जगलंच पाहिजे. आपण म्हणू नाही की तो असं का करतो, मी असं का करतो, तो असं का करतो. कारण ज्याचं त्याचं जीवन आहे, प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, त्याची मर्जी राहायला गेली. फक्त दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचा विचार करून व्यक्तीने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, दुसऱ्यांना त्रास न देता जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशी जीवनशैली माणसाची असायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? आणि अशा प्रकारे माणसाने आनंदी असं राहायला पाहिजे. सूर्य मावळतीला गेला आणि आरंभ मला पाणी घेऊन आला होता, हे की नाही रे? आता आईला घेऊन जायचं.
दमाने. तर आता डिझेल संपलं आहे आणि घरी एक ड्रम आहे, आरंभला घेऊन यायला सांगितलं आहे. तोपर्यंत आपला निवांत आहे. मंडळी पहा कसा मेकअप झाला आहे आणि पावडर लागली असेल माझ्या चेहऱ्याला. पावडर कोणती? आपली ही रोट्यामुळं उडालेली माती. तर मंडळी, ज्यावेळेस पाथर्डीला जॉबला होतो त्यावेळेस, ज्यावेळेस शिक्षण चालू होतं त्यावेळेस असं वाटायचं की आपल्याला नोकरी लागावी, कुठेतरी शहरात जावं आणि हायफाय लाईफ जगावं, अशा इच्छा त्यावेळेस होत्या. मॉडर्न लाईफ जगण्याची इच्छा होती, पण प्रत्यक्षात घडलंय काहीतरी वेगळंच. आणि शेवटी शेतीनाच आपल्याला जगवलं, शेतीनाच आसरा दिला आपल्याला. आणि आता हेच जीवन खूप छान वाटतंय आणि निसर्गाच्या सानिध्यात मन एकदम फ्रेश राहतंय, इथंच रमतंय. आणि ज्यावेळेस आपण घरी असतो त्यावेळेस जनावरं वगैरे असते तर एकदम भारी वाटतं. ज्यावेळेस जनावरही नसतील त्यावेळेस करमत नाही, असं भकास वाटतं. कारण आपण एकटं असलो आणि आपलं एकट्याचं जीवन जरी असलं तरी बाकीच्या सगळ्यांचा सहवास आपल्याला गरजेचा असतो. एकट्याने जगणं सोपी गोष्ट नाही आणि जगावंही वाटत नाही एकट्याने.
तर चिरंजीव आले आहेत डिझेल घेऊन एका फोनवर. काय चाललं होतं साहेब? हळू सांडताल.
तर मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काम असतं पहा, काम हे असतंच, पण कामाला दुय्यम स्थान द्यायला आपण शिकायला पाहिजे. आपलं आयुष्य हे महत्त्वाचं आहे. हे सगळं काम करत असताना आपलं आयुष्य जगणं खूप गरजेचं आहे आणि आपलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी त्या पद्धतीनं जगायचं ठरवलेलं आहे, प्रयत्न चालू आहेत. तर असो, आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.